ही गोष्ट आहे एका शेतकऱ्याच्या मुलाची. सकाळच्या उन्हात उभं असलेलं ते शेत आणि त्या शेतात उभा असलेला एक मुलगा. डोळ्यात स्वप्न होती, पण हातात काहीच नव्हतं. लहानसं गाव, मातीची घरं आणि कष्टांनी थकलेला शेतकरी बाप, जो दररोज पहाटे शेतात जायचा आणि संध्याकाळी आशा घेऊन परतायचा. पाऊस पडेल की नाही, पीक येईल की नाही, हे सगळं नशिबावर होतं. पण त्या मुलाचं स्वप्न मात्र ठाम होतं. रात्रीच्या शांततेत घरात सगळे झोपलेले असताना तो मुलगा एक जुना मोबाईल हातात घेऊन यूट्यूब पाहायचा. लोक आपली गोष्ट सांगत होते. तेव्हा त्याला वाटलं, आपणही आपली गोष्ट सांगू शकतो. पहिला व्हिडिओ बनवला. ना कॅमेरा, ना लाईट, फक्त शेत, मोबाईल आणि सत्य. लोक हसले, टोमणे मारले. यूट्यूब करून काय होणार? शेतकऱ्याचा मुलगा, हे सगळं शोभत नाही. पण तो थांबला नाही. दिवसा शेतात काम, रात्री मोबाईलवर एडिट. डोळे थकले, पण स्वप्न थकलं नाही. हळूहळू व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचू लागले. इंस्टाग्रामवर रील्स, यूट्यूबवर कथा. लोक म्हणू लागले, हा आपल्यातलाच आहे. एक दिवस तो मोबाईलवर आकडे वाढताना पाहतो आणि त्याच वेळी वडील त्याच्या खांद्यावर हात ठेवतात. त्या नजरेत शब्द नव्हते, फक्त अभिमान होता. तेव्हा तो ठरवतो, आता ही गोष्ट सगळ्यांना सांगायची. माझ्याकडे मोठा कॅमेरा नव्हता, पण माझ्याकडे खरे अनुभव होते. आणि जर माझ्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा इथे पोहोचू शकतो, तर तुमचं स्वप्नही नक्की पूर्ण होऊ शकतं. कारण शेतात जन्मलेली स्वप्न आकाशात उडू शकतात. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच खऱ्या आयुष्याच्या गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये फक्त एकच शब्द लिहा, मी हार मानणार नाही. तुमचा एक लाईक कुणाच्या तरी स्वप्नाला बळ देऊ शकतो.